आपल्या पाल्याचा भविष्याचा शिक्षणाचा विचार करताय? थांबा, त्या अगोदर आपल्या पाल्याला हवा तसा पालकांसमान शिक्षक वर्ग, कृतीतून शिक्षण, वातानुकूलित वर्ग या सर्व गोष्टींचा विचार केलाय? मग आत्ता करा, कारण हीच ती वेळ आहे विद्यार्थ्यांच्या भविष्यात परिवर्तन घडवण्याची. कारण आम्ही देतो दर्जेदार शिक्षणाबरोबर यशाचीही हमी. आपल्या पाल्याच्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशासाठी आजच शायनिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूल विटा येथे भेट द्या व आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमची वैशिष्ट्ये: डिजिटल शिक्षण, वातानुकूलित वर्ग, अत्याधुनिक शिक्षण साहित्य, तज्ञ शिक्षक वर्ग, शिक्षकांशी सुसंवाद, सराव परीक्षा, वैयक्तिक लक्ष, शिस्तबद्ध वातावरण, अभ्यासातील शंका निरसन सत्र उजळणी वर्ग, त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांसोबत खेळीमेळीचे वातावरण. शायनिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाबरोबरच अध्यात्माचे, बोलण्याचे, वागण्याचे व कृतीतून शिक्षणाचे धडे दिले जातात. शाळेमध्ये विविध गुणदर्शनाचे उपक्रम राबवले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. म्हणूनच आम्ही म्हणतो दर्जेदार शिक्षणाबरोबर यशाची हमी. तर मग वाट कसली पाहताय? आजच शायनिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलला भेट द्या.